नमस्कार, Indapur Times news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
सागरावरीला. देव पुंडलिक पुंडलिक बुडईला, देव पुंडलिक पुंडलिक बुडाईला.
आपण आज आहोत अ, बावडा या ठिकाणी आणि बावडा या ठिकाणी हनुमान वस्ती नजीक आज अ, बाळूमामा देवालयाच्या प्राण प्राणप्रतिष्ठा झालेली आहे आणि या प्राणप्रतिष्ठेच्या निमित्तानं आपण या ठिकाणी आज या प्राणप्रतिष्ठेच्या निमित्तानं किंवा या ठिकाणी कोणकोणत्या अ, प्रकारचं काम किंवा या या प्राणप्रतिष्ठेच्या निमित्तानं या पंचक्रोशीत काय काय कार्यक्रमाचं आयोजन अ, ज्या ज्यांनी प्राणप्रतिष्ठा केली त्यांनी या अ, स्थापनेच्या निमित्तानं काय काय कार्यक्रम आयोजित केलेले आहेत याचा आढावा घेण्यासाठी आपण या या ठिकाणी दाखल झालेलो आहोत. प्राणप्रतिष्ठेच्या निमित्तानं आज शुक्रवार दिनांक अ, पाच रोजी अ, भव्य दिव्य अशी मिरवणूक बारा ते एकच्या दरम्यान मूर्तीची मूर्ती घेऊन या ठिकाणी अ, मिरवणूक पार पडलेली आहे. गजीढोल त्याचप्रमाणे डीजेच्या आवाजामध्ये आणि मोठ्या संख्येने महिला भाविक, त्याचप्र त्याचप्रमाणे पुरुष पुरुष मंडळी आणि अ, बाल चमू यांच्यासह या ठिकाणी आज अ, मूर्तीचा भव्यदिव्य असा कार्यक्रम पार पडलेला आहे. त्याचप्रमाणे तीन ते सहा ते या दरम्यान महाप्रसादाची सुद्धा सोय या ठिकाणी केलेली आहे आणि संध्याकाळी सात ते नऊ या अ, वेळेत कीर्तनाचा अ, कार्यक्रम आयोजित केलेला आहे. अ, संत बाळूमामा अ, चरित्रकार हबप नवनाथ महाराज अ, यांच्या वतीनं किंवा यांच्या उपस्थितीमध्ये कीर्तनाचा कार्यक्रम अ, पार पडणार आहे. तरी आपण आज जाणून घेणार आहोत की अ, बाळू संत श्री संत बाळूमामा देवालय या प्राणप्रतिष्ठा महोत्सवाच्या निमित्तानं अ, अ, नागरिकांनी इथं प्राणप्रतिष्ठा केलेली आहे. तर त्या प्राणप्रतिष्ठेच्या अ, चा हेतू काय आहे आणि हा प्राणप्रतिष्ठा करण्यामागं त्यांची काय भूमिका आहे, या सं- या ठिकाणी अनेक नागरिक अ, उपस्थित आहेत किंवा ज्यांनी या अ, ठ- कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं इथं अनेक अ, भक्त उप- अ, उपस्थित आहेत. त्यांना आपण विचारणार आहोत की या प्राणप्रतिष्ठेच्या निमित्तानं आपण आपला हेतू काय आणि याचा नागरिकांना काय फायदा होणार आहे. काय आपलं नाव?
सोमनाथ शेंडगे.
बर, हे प्राणप्रतिष्ठा केली आपण आज, त्याचा हेतू काय नेमका?
हे देवालय आहे, बाळूमामांचं देवालय आहे.
बर.
ह्या देवालयाचा हेतू नसतो, हा उद्देश.
हम्म. बर.
या उद्देशानुसार इथं मामांच्या मूर्त्या बसवल्यात आज.
हम्म. बर बर.
भव्य अशी मिरवणूक काढलेली आहे.
हा.
महाप्रसादाची सोय केलेली आहे.
हा हा. या अगोदर कधी अ, अशा प्रकारचा कार्यक्रम झालाय का? या कार्यक्रमाचा तुमचा मूळ उद्देश काय किंवा ह्याच्या याच्या अगोदर तुम्ही का अशा प्रकारचा कार्यक्रम घेतलाय का आणि हा कार्यक्रम अ, या वेळेत घेण्याचं कारण काय?
ह्या एक वर्ष झालं इथं बकरी बसली त्या रानात.
बर.
बकरी तर काहीतरी एक पाच सात मरण पावली.
बर.
मग त्या पुजाऱ्यांनी आपल्याला इथं मंदिर बांधायला सांगितलं.
हम्म, हम्म, हम्म.
तर प्रत्येक महिन्याच्या अमावस्येला महाप्रसाद होतो इथं.
बर. अजून काय सांगता येईल आपल्याला? याच्यामध्ये बरीचशी लोक गावातली सग सगळ्या जाती धर्माचे लोक सामील झालेली होती.
हो, स- सगळ्या सगळ्या जाती धर्म.
बर. म्हणजे एका विशिष्ट जातीचे लोक यामध्ये सामील न होता?
नाही नाही नाही, हे असं अ, स सर्व धर्म सर्व समभाव.
हा. बर. भविष्यात सुद्धा आपण हे याचं काम चालू ठेवणार का?
हो, भविष्यात पूर्ण म्हणजे जोपर्यंत अस्तित्व आहे
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तोपर्यंत हे काम चालू राहणार.
आपण गाव तुमचं?
बावडा.
बावडा. बर. आता ही आज प्राणप्रतिष्ठा केली, या प्राणप्रतिष्ठेचा नेमका हेतू काय, तुम्हाला काय वाटतं?
अ, भाविक भक्तांना प्रत्येक वेळेस आदमापूरला जाऊ शकत नाही आणि प्रत्येकाला तिथं जाणं शक्य नाही आणि बऱ्याच लोकांची इच्छा असते की आम्हाला परमेश्वर पाहिजे.
बर. हम्म, हम्म, हम्म. बर.
मग परमेश्वर जसं की बाळूमामांनी सांगितलेलं आहे, तू माझ्यापाशी येऊ नको, मी तुझ्यापाशी येईन.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. बर.
म्हणून मामाच भक्तापाशी आलेले आहेत.
अच्छा.
मग आता जशी की मामांची बकरी इथं राहून गेली, त्यातून काय मरण पावली, त्याच्यानंतर तिथं आम्ही एक कट्टा बांधायला सांगितला होता, म्हणजे देव करा.
हम्म, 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 हम्म.
त्याचं देव करता करता कट्टा करता आता मोठं भव्य दिव्य असं मंदिर झालं.
बर.
मग मंदिर झालं की त्याच्यात मूर्त्या बसवा झालं, त्याच्या हेतून आम्ही मूर्त्यांची प्राणप्रतिष्ठा केलेली आहे आणि त्यानिमित्त हे कार्यक्रम ठेवलेले आहेत.
हम्म, हम्म. हम्म. बर. आता हे व- वर्षानुवर्ष तुमची ही परंपरा चालू आहे.
आणि हो, कायमस्वरूपी राहणार जोपर्यंत मामांचाच शब्द आहे, चंद्र सूर्य असतील तोपर्यंत मामांची सेवा कर करण्यात येईल.
बर. हम्म, हम्म. हम्म. बर. ह्याच्या पाठीमाग अशा प्रकारचा मोठा कार्यक्रम कधी झाला होता का?
आपल्या इथं झाला नव्हता. बाहेर जिथं जिथं मंदिर झाले असे कार्यक्रम होतात, जिथं मंदिर होणार तिथं असा कार्यक्रम होणार. आपल्या इथंच पहिलाच कार्यक्रम आहे. आ, यावर्षी पहिलं, पुढल्या वर्षी ह्याच्यापेक्षा भव्य आणि दिव्य आज मोठा कार्यक्रम राहणार आहे. हेच कार्यक्रमाचं जसं की आम्ही आज एका दिवसात केलंय ते आम्ही तीन चार दिवस कसे होतील असं या कार्यक्रमाचं स्वरूप असणार आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. बर. संत बाळूमामांचं जे देवस्थान आहे ते कुठं आहे साधारण?
आदमापूरला आहे.
बर.
हम्म.
आदमापूर कुठं आहे साधारण? म्हणजे म्हणजे जे, जे आपले दर्शक आहेत आपल्या इंदापूर टाइम्सला जे अं, भेट देतात किंवा काय, त्यांच्यासाठी तुम्ही सांगा की हे कुठं आहे नेमकं?
कोल्हापूरच्या शेजारी. हो हो. हा. अ, आ- कोल्हापूरपासून एक पंचेचाळीस किलोमीटर अंतरावर आदमापूर म्हणून आहे.
बर.
हा, आदमापूरमध्ये तर मामांनी संबंधी घेतलेली आहे.
बर बर.
हा, मेन स्थान अ, आदमापूरचं आहे.
हा हा.
पण मामांचा शब्द आहे की मी जसा आदमापूरमध्ये जेवढा आहे तेवढा मेंढ्या, जेवढ्या बकऱ्या आणि मेंढ्या आहेत त्यांच्यासोबत पण आहे.
हा हा. हा.
जर मामांच्या बकऱ्यांच्या तळाव जरी गेलं तरी आदमापूरला आल्यात जमाय आणि जिथं अशी मंदिर केलेले.
हम्म. ठीक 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 आहे. ठीक आहे ठीक आहे. नागरिक आहेत त्यांच्याकडनं सुद्धा आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. बाबा, काय तुमचं नाव?
शिवाजी काळे.
बर. हे जे आता प्राणप्रतिष्ठा आज केली देवालयाची, ह्याच्याबद्दल काय सांगू शकाल तुम्ही?
काय नाही, आ- हे जी प पारंपरिक आलेलं आहे ते आम्ही पुढे चालू ठेवणार आहे.
बर. बर बर.
आणि ही देवालय जे आहे ती जागृत देवस्थान आहे आणि त्याच्यामुळं आम्ही ही त्याची सेवा करतोय चांगल्या पद्धतीने.
हा हा. अच्छा. ह्या या ह्या आधी कधीच असा मोठा कार्यक्रम झाला नव्हता?
नव्हता झाला.
बर.
ह्याच्यामध्ये गावातली किंवा पंचक्रोशीतली सगळ्या धर्माचे लोक सामील झाले होते.
सगळ्या धर्माचे लोक सामील आहेत यात.
बर, ह्याच्या हा कार्यक्रम घेण्यामागं तुमचा अजून काय उद्देश आहे?
अजून काय काय जशी काय वर्गणी गोळा होईल तसं देवालयाचं आम्ही चांगल्या पद्धतीचं प्र प्रतिष्ठान करू.
बर, गावातल्या काय प्रतिष्ठित मंडळींनी ह्या कार्यक्रमाला काय मदत केली का?
गावातल्या प्रतिष्ठित मंडळीची व- वर्गणी आम्ही घेतली नाही कुठल्या.
बर बर
आम्ही जी काय आमचा धनगर समाज आहे, सर्वसामान्य अशा पद्धतीतल्या लोकांकडून वर्गणी आम्ही काय त्यांना मागाय गेलो नाही, ज्याच्या त्याच्या इच्छेप्रमाणे त्यांना काय जीव देऊ वाटल त्या पद्धतीने ही वर्गणी गोळा केलेली आहे, दिलेली आहे.
हा बर बर हा हा बर. हा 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 बर, ठीक आहे. आपण पाहता इथं की अतिशय उत्साहामध्ये या ठिकाणी अं, बाळूमामा संत बाळूमामा अं, प्रतिष्ठानाच्या निमित्तानं इथं लोक उत्स्फूर्त प्रतिक्रिया देताना दिसत आहेत. या ठिकाणी काही अं, महिला देखील आहेत. आपण त्या अं, महिलांना सुद्धा विचारणार आहोत की आज संत बाळूमामा प्रतिष्ठान अं, देवालयाच्या माध्यमातून या ठिकाणी मोठ्या प्रकारचा कार्यक्रम घेतलेला आहे. तर आपण एका आजीला विचारू. आजी, नाव काय तुमचं?
हा. माझं नाव कांताबाई धनाजी मासाळ.
बर, तुम्ही इथल्याच का?
मी नाही वरकुडची आहे.
बर, वरकुटची.
हा.
तुम्हाला कसं कळालं की इथं प्राणप्रतिष्ठा आहे म्हणून?
आमचं माझा नातू आहे इथं.
बर बर ह्याच्या मार्फत काय उद्देश आहे, म्हणजे हे स्थापन करण्यामागे काय उद्देश आहे, तुम्हाला काय वाटतं?
हम्म. हा.
म्हणजे काय वाटतं तुम्हाला, हे स्थापन केलं हे चांगलं आहे का कसं आहे?
चा- चांगलं आहे की.
ह्या पिढीनं काय आदर्श घेतला पाहिजे किंवा आता जी लहान मुलं आहेत किंवा येणारी पिढी आहे, चालू सेवा चालू ठेवली पाहिजे.
हा. चालूच की ठेवली पाहिजे. हम्म. हा, आणि अशीच परंपरा वाढलं पाहिजे.
बर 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 ठीक आहे. तुमचं नाव काय?
ललिता भाऊसाहेब मासाळ, वरकुटे खुर्द.
बर, गाव कोणतं? वरकुटच का?
हम्म.
काय वाटतं तुम्हाला या कार्यक्रमाबद्दल?
काय म्हणजे असं भक्तिभावनेतनं असंही केलेलं आहे यांनी, म्हणजे मे मेंढ्या इथं बसवल्या होत्या यांच्या शेतामध्ये, त्याच्यातनं काही मेंढ्या इथं ही झाल्या, त्याच्यामुळे यांनी ही स्थापना केली इथं.
बर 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 हा बर
पण आता आज मूर्तीचं प्राण प्रतिष्ठान केलेलं आहे, चांगलं वाटतंय म्हणजे असं.
बर म्हणजे प्राणप्रतिष्ठा करण्यामाग तुम्हाला कोल्हापूरला जाता येत नाही म्हणून इथं प्राणप्रतिष्ठा केली का?
हा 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 म्हणजे जा- जास्त हा आदमापूरला आहे, आदमापूरला.
कोल्हापूरला आहे म्हणायचं हे सगळं देवस्थान. हम्म. आदमापूरला आहे.
हम्म.
बर, तुम्ही गेला होता कधी आदमापूरला?
हो गेलते की.
बर, कसं कसा परिसर आहे तिथला?
नाही, छान आहे की.
बर, ठीक आहे. म्हणजे या ठिकाणी बघा अं, अं, संत बाळूमामा देवस्थानच्या व- अं, वतीनं प्राणप्रतिष्ठा केलेली आहे. अतिशय उत्साहामध्ये या ठिकाणी अं, बाळूमामाच्या मूर्तीची प्रतिष्ठा स्थापना केलेली आहे. तुम्ही पाठीमागे बघू शकताय की अं, संत अं, रुक्मिणी विठ्ठल रुक्मिणीचं मूर्ती आहे, त्याच्यामध्ये संत बाळूमामांची मूर्ती आहे. अशाच प्रकारे अं, चांगल्या प्रकारचं एक छोटंसं मंदिर या ठिकाणी उभा केलेलं आहे. आपण अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ इंदापूर टाइम्सच्या माध्यमातून आपल्यासमोर अं, घेऊन येणार आहोत. इंदापूर टाइम्सला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत राहा. इंदा इंदापूर टाइम्स इंदापूर टाइम्ससाठी राकेश कांबळे, इंदापूर.